अनुराग, भाकरी करायच्या का चपात्या बनवायच्या रे?
ए, ए.
बोल ना, भाकरी बनवायच्या का चपात्या?
गप नाही. ए?
भाकरी बनवायच्या का चपात्या बनवायच्या?
भात.
भात. भाकर नाही खाणार का रोशन?
जबरदस्ती चालू चालू ए?
तुला चपाती बनवायची?
भात.
भातच खाणार तू पण?
कपडे घ्यायचे पैसे.
कपडे तुझ्या महिन्याला तुझ्या बापान ठेवल्यात कपडे. महिन्याला कपडे घ्यायचे तुला. हप्त्याला आणि महिन्याला कपडे घ्यायचे म्हणतो पोरग. काय करता तुम्ही?
गुळण्या करतोय.
तो टाइम आहे आंघोळीचा. ते पोरग काय म्हणते बघा, कपडे घ्यायचेत म्हणून. तुम्ही भाकर खाणार आहे?
हा. हा.
किती भाकरी बनवू मग?
माणसं मोज आपल्या घरात किती माणसं आहे.
ते पोरं नाही खायचे मग भाकर खातायत म्हणतात पोरं. चला, आता 8 वाजले, जेवण बनवायचा टाइम झालाय माझा. आज जरा लवकर जेवण बनवते. आज टाकले 2-3 व्हिडिओ.
लवकर काय नुसतं भाकरीच करायचं
हां, भाकरीच करायच्यात मग काय. भाकरी करायला हे नाही लागत, टाइम नाही लागत, हातपाय हलवा नाही लागत.
ना.
भाकरीच करायचे तर सहजच बोलून निघता हो तुम्ही.
नुसतं. अरे, सगळं बनवलंय मी.
काय?
हा?
जेवण.
हा.
सगळं.
मग मी पण आता कामावून आले. ऐक ऐका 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 ऐका, मी पण कामावून आल्या.
सगळं बनव. हा. किती वाजता आली?
तर किती वाजता आले? मग झोपले, अर्धा एक तास झोपले.
हा?
मग त्याच्यात काय तवा.
किती वाजता आली? अजून तुझं भाकरी व्हाय नाही.
किती वाजता भाकरी? मग एवढ्या लवकर जेवणार आहेत का तुम्ही? 7 वाजता भाकरी करून ठेवायची आणि 10 वाजता जेवायचं.
मग
थंड होत नाही त्या भाकरी?
मग तेच काय काम नाही म्हणून लागली मोबाईलवर चिटकले.
मग काय काम नाही तर मोबाईलवर. काम नसल्यावर, काम असल्यावर मोबाईल घेते का हातात मी? नाही घेत ना.
सगळं भात बनवलेला आहे. थोडं एक वाटी भात घालायचं फक्त.
हां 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 हां
बाकी दुपारचं तर आहे. दुपारीच कालवून बिलवून बनवलेलं आहे.
हां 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 हं,
चिकन बनवलेलं आहे. हं? बिर्याणी बनवलेली आहे. फक्त आता तो पोरग बिर्याणी खात नाही, त्यामुळे त्याला एक वाटी भात घालायला लागेल आणि चार भाकरी करायच्या.
हं, हां.
बाकी काय करायचं नाही.
बघा, तेवढं करायला काय वेळ लागत नाही का? का ते हातपाय हलवल्याशिवाय भाकरी होत्यात का?
अरे अरे मग
हा ना, नाटकं करतात.
कवाच हा?
काय कवाचं आलं तसं त्यारे धुतलं एवढं सगळं, इथून तिथून शिड्या झाडल्या, झाडून पुसून घेतलं.
कावळे हाकलत बसली होती.
हा, मग बसल्या होत्या घडीभर.
कावळ्या कावळे हाकलत बसली होती.
मग काय करणार?
काय हा?
मग तुम्ही नाही बसत का दिवसभर? तुम्ही नाही बसत? काम आवरलं मग माझं काम आवरलं, बसले होते मग.
तुझं काय काम आवरलं?
अरे, काम नव्हतं मला काय. वा अरे वा, ते काम नव्हतं.
काय काम होतं ते? मशीनचं एक गाणं झालं असतं.
मग तो तुमचे कपडे राहिले होते ना.
मग ते चादर तरी धुवून घ्यायचं होतं ना.
धुतल्या चादर, त्याचा वास यायला लागला म्हणून परत टाकलीत भिजत.
बरं जाऊ दे, माझी पाठ घास.
हा, मी आता व्हिडिओ बनवते, स्वयंपाक करते, आता काम आहे मला.
हा, आता पाठ घास म्हणलं की लागली कारण सांगायला.
नाही नाही, आता काम आहे मला. मग असं आलं असतं तर घासली असते मग. आता माझा जेवण बनवायचा टाइम झाला.
म्हातारा एकटा होता.
आता इतर काम करू शकत नाही मी. काही पण काम सांगितलं तर आता करणार नाही मी.
अरे पाठ.
नाही.
हम्म? त्या पंकजचा नंबर पाहिजे होता.